माझ्यावर टीका करण्यापेक्षा 20 वर्ष तुम्ही काय केलं ते जनतेसमोर येऊन सांगा. 20 वर्षांची भाकरी ही करपलेली आहे, त्यामुळे आता लोक भाकरी बदलणार आहेत, अशी टीका महेश कोठे यांनी देशमुखांवर केली आहे.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे हे पदयात्रा कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधत असून मोठ्या प्रमाणात जनतेचा पाठिंबा महेश कोठे यांना मिळत आहे. शनिवारी लक्ष्मी मंडई येथील दक्षिणमुखी मारुती मंदिरात महेश कोठे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना महेश कोठे यांनी माझ्यावर उठसूट टीका करण्यापेक्षा विजयकुमार देशमुख यांनी आपल्या मतदारसंघात काय केलं हे जनतेसमोर येऊन सांगावं. शहर उत्तरमधील युवकांसाठी तर सोडा, तुमच्या कार्यकर्त्यांसाठी काय केलं हे सांगा. लोक आता 20 वर्षांची भाकरी करपली आहे, त्यामुळं लोकांना आता नवीन भाकरी पाहिजे, त्यामुळं लोकांनी आता नवीन युवकाला संधी देण्याचं ठरवलं असल्याचं कोठे म्हणाले.
तुम्हाला संधी मिळाली, तुम्हाला बी संधी मिळाली ना सर, तुम्ही ते माझ्यापेक्षा डबल स्पीडने केला असता या सगळ्या गोष्टी. तुम्ही पक्षात राहून पक्षाच्या नावावर निवडून येऊन त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना तरी काय केलं का? त्यांना उलट तुम्ही दारू धंदे आणि हे धंदे काढून दिले, तुम्ही त्यांना वाईट व्यसनं लावली. आत्ताच सांगण्यात आलं इथं की सगळ्या युवकांना बिघडवण्याचं काम, दारूच्या व्यसनाधीन करण्याचं काम तुम्ही केलं. तुम्ही जनतेसमोर येऊन सांगा ना तुम्ही 20 वर्षात काय केलं ते. तुम्हाला संधी मिळाली होती ना, मला तर संधी मिळाली नाही. माझ्यावर टीका करत बसण्यापेक्षा तुम्हाला संधी मिळाल्यावर तुम्ही काय केलं ते तरी सांगा ना. नुसता टीका केल्याने लोकं फसून मतं दिली आत्तापर्यंत, पण आता ह्या वाजता होणार नाही. नुसत्या टीकेने लोकांचं पोट भरत नाही, प्रत्यक्षात भाकरी द्यावी लागते. आणि आता भाकरी तुमची एकाच वेळेला एका बाजूला राहिलेली आहे 20 वर्ष, त्यामुळे लोकांनी आता ती पलटी मारायची ठरवली आहे. करपलेली भाकरी आता लोकांना नको आहे, लोकांना चांगली ताजी भाकरी पाहिजे आणि त्यामुळे चांगल्या युवकाला संधी द्यायचं लोकांनी आता ठरवलं आहे आणि त्यामुळे ही इलेक्शन युवकांनी हातात घेतलेली.